राज्यातील 3500 अंशतः अनुदानित शाळा व 15,500 तुकड्यांना टप्पा अनुदान न मिळाल्यानं सुमारे 30 ते 40 हजार शिक्षकांनी आझाद मैदानावरती आंदोलन केलं. त्याला ज्येष्ठ नेते शरद पवार, आमदार रोहित पवार यांच्यासह अनेक आमदारांनीही पाठिंबा देत राज्य सरकारनं हा प्रश्न सोडवण्याची मागणी केली आहे. त्यानंतर मंत्री गिरीश महाजन यांनी अधिवेशन संपताच 20% टप्पा अनुदान देण्याची ग्वाही देत आंदोलनावरती तोडगा काढलाय. राज्यातील अंशतः अनुदानित शाळांवरील 52,000 शिक्षक 1998-99 पासून फुल पगारासाठी प्रतीक्षा करत आहेत. त्यातील अनेक शिक्षक सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असताना देखील त्यांना पूर्ण पगार मिळत नाही. राज्य सरकारनं नैसर्गिक वाढीचा 2014मध्ये शासन निर्णय काढूनही शाळांना अवघे 20%च अनुदान मिळाले. राज्य सरकारने वाढीव 20% टप्पा अनुदान देण्याचं मान्य केले. अधिवेशन काळामध्ये प्रक्रिया करता येत नसल्यानं याच महिन्यामध्ये 18 जुलैनंतर अनुदान देण्याची प्रक्रिया होईल आणि जुलैच्या पगारात ही वाढ दिसेल, असंही मंत्री गिरीश महाजन यांनी स्पष्ट केले. 8 ते 9 जुलै रोजी टप्पा अनुदानाच्या शाळेवरील हजारो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मुंबईमधील आझाद मैदानावरती वाढीव 20% अनुदानाच्या मागणीसाठी ठाण मांडून होते. त्यावर सरकारनं तोडगा काढत 60% अनुदानावरील शाळांना 80% तर 40%वरील शाळांना 60%, 20%वरील शाळांना 40% तर अनुदान नसलेल्या शाळांना 20% अनुदान देण्याचं मान्य केले. या संदर्भात ज्युनियर कॉलेज शिक्षक भरती संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक शाहू बाबर यांनी शिक्षकांच्या एकजुटीचा हा विजय असल्याचं म्हटलंय. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता.